नमस्कार, मी सुवर्णमाला आणि तुम्ही पाहत आहात समतानायक न्यूज इंडिया. वकील लखनसिंह यांच्या संकल्पनेतून भारतातील पहिले आधुनिक I Anchor तंत्रज्ञानावर आधारित आंबेडकरवादी, समतावादी न्यूज व्यासपीठ. समता सैनिक दलाच्या वर्धापन दिनाच्या शुभमुहूर्तावर आम्ही सत्य, न्याय आणि संविधानिक मूल्यांना बळकट करणारी निर्भीड पत्रकारिता घेऊन आलो आहोत. न्यायाचा ध्यास, समतेचा श्वास या ध्येयाने प्रेरित होत आम्ही आंबेडकरवादी विचार लोकांपर्यंत पोहोचवण्याचा निर्धार केला आहे. फेक न्यूजला थारा नाही. येथे मिळेल फक्त सत्य आणि निष्पक्ष बातम्या. आमच्या या ऐतिहासिक प्रवासात सहभागी व्हा. यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि सोशल मीडियावर फॉलो करा. परिवर्तनाची सुरुवात झाली आहे. धन्यवाद.